कोपरगाव शहरात सुमित कुमावत आणि युवराज कुमावत यांच्या पुढाकाराने कापड जगतात नावाजलेल्या रेमंड कंपनीचं दालन सुरू करण्यात आलंय. नाशिक, पुणे, मुंबई अशा मेट्रो सिटीमध्ये मिळणाऱ्या रेमंड कापड आणि रेडीमेडचे सर्व प्रकार येथे मिळणार आहेत. त्यामुळे कोपरगावच्या विकासात या रेमंड शॉपने आणखी भर घातली आहे. या रेमंड शॉपमुळे कोपरगावकरांना हजारो प्रकारचे रेडीमेड आणि शूटिंग शर्टिंगचे मटेरियल अगदी सहज उपलब्ध होणार आहे. रेमंड शौकीनांची अनेक वर्षांची इच्छा एक्सपर्ट टेलरचे संस्थापक युवराज कुमावत यांनी पूर्ण केली असल्याचे प्रतिपादन सिने अभिनेत्री मीरा सारंग यांनी केलंय. महाराष्ट्र बँक कोपरगाव शाखेचे मुख्य व्यवस्थापक मनोरंजन मोहंती यांच्या उपस्थितीत अभिनेत्री मीरा सारंग यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी कोपरगावचे नगराध्यक्ष विजय वहाडणे, यश लोहाडे, सुधीर डागा, सुभाष शिंदे, उपनगराध्यक्ष योगेश बागुल, सिद्धार्थ वानखेडेकर, युवराज कुमावत, वंदना कुमावत, सुमित कुमावत, तेजल कुमावत, श्रीकांत परदेशी, सोनम परदेशी, गणेश परदेशी, प्रसन्ना परदेशी, योगेश निकम आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कोपरगावमधलं पहिलं वाहिलं शोरूम the Raymond shop हे अ, कुमावत फॅमिलीनी अ, सर्वांसाठी ओपन केलं आहे. त्याच्या ओपनिंगसाठी आज मला बोलवलं आहे. मी मनापासून आभार मानते त्यांचं, सुमितजी आणि युवराजजी यांचं, आणि अ, त्यांना या प्रकल्पासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे कोपरगाव शहराचं मार्केट जे आहे त्या मार्केटमध्ये अत्याधुनिक अत्याधुनिक प्रकारचं असं दालन यु युवराज कुमावत किंवा एक्सपर्ट टेलर या नावाने प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीने टाकलेले आहे. त्यामुळे कोपरगावच्या जनतेला आता पुणे, मुंबई, अहमदनगर किंवा आसपासच्या शहरात जायची गरज भासणार नाही. आणि त्याशिवाय ज्या ज्या प्रकारे त्याने हे पाऊल उचलले त्या पावलावरती लोकांना नक्कीच आर्थिक फायदा होईल. आणि असं वाटून घेऊ नये कोणी की कोपरगावला खूप महाग आहे, महाग पडतं म्हणून आपण बाहेर जातो. नाही तर साधारणतः कोपरगाव शहरातल्या लोकांची जी मनस्थिती आहे ते कोणी येवला, कोणी नगर, कोणी श्रीरामपूर, कोणी संगमनेर धाव घेतात आणि त्या ठिकाणी फार मोठा फरक पडत नाही. याशिवाय कोपरगावच्या देखील व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी देखील चांगल्या प्रकारे ग्राहकांना सहकार्य केलं तर कोपरगावची बाजारपेठ खूप मोठी होऊ शकते आणि होणार यात.
आपण पस्तीस वर्षापासून एक्सपर्ट टेलर या नावाने आपलं शॉप होतं आणि आता आपण त्याचं रूपांतर एका मोठ्या वृक्षाच्या ह्याच्यात करतोय, एक रेमंड शॉप ओपन करतोय सगळं कोपरगावच्या सेवेसाठी. माझ्या असे खूप खूप इच्छा व आपलं प्रयत्न राहतील की सगळे कोपरगाववासी व इतरही बाकी एरियातले आपले सगळे याला खूप चांगला प्रतिसाद देतील.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.